तुझ्या बड्डेला येतील ना ते मी सगळ्या खाई ना मग. चालेल Shrihan?
मोठा करायचा आहे.
जिओ मध्ये आलो, डीमार्टला गेलो की इम्पॉर्टंट असतात आमचे पॅम्पर्स.
तर चाललंय टर्टल टर्टल घ्यायचे, टर्टल घ्यायच्या.
अरे नाकवा <laughs> नाकवा हे कशा दिसत. ये राते ये मौसम नदी का किनारा ये चंचल हवा. Hello everyone, welcome to your new vlog. मस्त गाणी आवडला, मस्त पहिला बोलून टाकला.
आज तेच चालू होतं गाण्यांची, आमची तीच टोन चालू होती मगापासून. तो हा ते स्टार्टच आपण त्या ब्लॉग गाण्याने करूयात.
केली. आवाज कसा आहे माझा? थोडा बेकार आहे.
सिंगर सिंगर.
नको.
तर ठीक आहे, चला. तर तुम्हाला कळलं ही माणसं रेडी नाही तर कुठेतरी चाललेली आहेत.
कुठे चाललंय आमचं?
फिरायला वगैरे नाहीये.
ऍक्च्युली पहिली गोष्ट म्हणजे गोडे तेल संपलेलं आहे.
आज सकाळी उठून बघते तर जेवायला काय बनवू, तेलच मला वाटतं डब्यामध्ये पिशव्या आहेत माझ्या, म्हणजे पाऊच आणते मी गोड तेलच्या, ते पाऊच आहे मला असं वाटलं, बघते तर एक पण नाही आहे.
आणि,
जेमतेम कसं तरी आपलं पापडाच्या कढईमध्ये तेल काढून मी आज भाजी बनवली आणि जेवण झालं माझं. सो सामान तर संपलेलाच आहे भरपूर, मग लिस्ट केली, एवढं एवढं सामान आहे. आणि आज निकेशला मस्त मोठा असा काय देणार आहे फटका.
नाही, जास्त नाही, छोटा. छोटाच घेईन, छोटाच घेईन फटका. काय गरजेपुरत्याच वस्तू घेणार आणि येणार.
तसं पण आता ग्रोसरी सगळ्याच म्हणजे घरातल्या एका दोन वस्तू संपल्यात, पण सगळंच मग सामान आता आणून ठेवूयात. नंतर मग दोन वस्तू संपल्या जा, दोन वस्तू संपल्या जा, त्यापेक्षा एकदा सगळं आणून ठेवूयात.
हा. हो, मग.
आणि आज पावसाने मस्त थोडी विश्रांती घेतलेली आहे, मस्त वाटते थोडं. तर म्हटलं जाऊयात आणि पटकन येऊयात.
पण अजून डिसाईड नाही कुठे जायचं, डीमार्टला जायचंय की जिओ मध्ये जायचंय.
आणि हा आता 8 दिवसावर तर गणपती आलेले आहेत आणि गणपती डीमार्ट मध्ये ना भरपूर गर्दी होणार आहे, कारण पनवेल मधला डीमार्ट आहे ना, तिथे भरपूर म्हणजे भरपूर नेहमीच गर्दी असते. आम्ही जेव्हा जातो तिथे पळसपेला पण नेहमी गर्दी असते.
मग जाऊया जिओला.
मग आम्ही डिसाईड करू जिथे गर्दी नसेल तिथे जाऊया आपण, आणखी मग बिलिंगसाठी भरपूर वेळ थांबावा लागतो.
बघूया. एक एक अर्धा अर्धा तास जातो इथे डीमार्टला.
हा, डीमार्टला. आणि जिओला पण असते गर्दी, पण इतकी गर्दी नसते. आणि पहिली गोष्ट म्हणजे ना डीमार्टला ना किचाट वाटतो एकदम असा, जागा नाही, ती ट्रॉली फिरवायलाच जागा नसते.
जागा स्पेस नाही जास्त. आणि त्याच्यामध्ये हा
पण हा असतो. आणि मग त्याच्या जिओला फुल स्पेस, कुठून पण कसं पण घुसा.
मग आता बघतो, मग जिओला जाऊया ना.
जावा, तेच करूया. तरी पण अजून ऑन the way आमचा काहीतरी वेगळा प्लॅन होणार आहे.
चला.
सो आम्ही चाललो आमचं शॉपिंग, म्हणजे कुठली शॉपिंग, Grocery Shopping करायला.
ओके.
चलो. तर फायनली हो नाही हो नाही करताना शेवट आम्ही आलो जिओ मध्येच. आणि आता गाडी पार्किंगलाच टाकायची ना, कारण की डोक्याला व्याप नको ते.
मग काय इथं उभं.
आणि खाली सामान वगैरे आणलं की डायरेक्ट खालीच बरं वाटतं. श्रेय, आमची जागा चेंज, आता आम्ही रोज मागे बसणार. Shrihanला मम्मा पण मागेच लागते. Shrihan बाबूची सीट कन्फर्म आहे आमरेसची, आणि मम्माची सीट बाजूची, आणि शाह आमचा फक्त ड्रायव्हर.
बस.
ये माझे बबडा, सगळ्यांना हाय तरी बोल नले. झोप आली बाबूला, निन्नी आली. नाही नाही.
काय पाहिजे Shrihan? चॉकी. आले आले चॉकी बघायला.
नाही, एंटर केलं तर लगेच समोर गेला ना धावत धावत चॉकी करायला.
ए.
चाकी चाकी तर तू ह्याच्यामध्ये बस.
ह्याच्यात बस, चल ह्याच्यात बस.
सगळं हे त्याची धावपळ होईल.
इथे बस. इथे बस आणि आपण जाऊया, चल.
ह्याच्यामध्ये बस चल. ह्याच्यात बस चल. नको आपल्याला जायचं नको आहे.
चल ये, नंतर घेऊ जाताना.
मंच
कोणती पाहिजे Shrihan?
मंच घ्यायची.
कोणती कॅडबरी पाहिजे?
त्याला हे बॉक्स मधली पाहिजे.
कुठली? बॉक्स मधली घे, एकच घ्या एक.
ही मंच घे, आपली मंच घे.
तुझ्या बड्डेला येतील ना ते मी सगळ्या खाईन ना मग. चालेल Shrihan?
बर्थडे त्याचा मोठा करायचा आहे.
छोटाच आहे.
<laughs> कोण घेऊन येणार आहे कॅडबरी?
टाकलीस?
<laughs>
शाहील काका येणार आहे घेऊन.
साहिल काका आहे बघ, कुठली मोठी इथे कॅडबरी आहे. सगळ्यात मोठी कॅडबरी साहिल काका आणणार आहे.
हा, ती त्याला प्राइस पाठवून दे त्याची.
थांब थांब आणणार आहे. बस ती बघ, घेतली आपण चॉकी. हा असा करतो, इथे आलो ना की त्याला मंच आणि अजून भरपूर असे चॉकलेट्स घेत होतो. नाही झालं सामान आमचं, अर्धा मोठं घेतले आणि पहिले घेतले पॅम्पर्स.
इम्पॉर्टंट पॅम्पर्स. जिओमध्ये आलो, डीमार्टला गेलो की इम्पॉर्टंट असतात आमचे पॅम्पर्स.
नाही, डीमार्टमधनं आम्ही पॅम्पर्स नाही घेतले कधी, कारण आम्हाला तिथे कधी ऑफरमध्ये किंवा स्वस्तमध्ये मिळालेच नाही. आम्ही नेहमी इथूनच पॅम्पर्स घेतो आणि आता आमची साईज वाढली, आम्ही हे वाले घेतले एक्सेल एक्सेल कुठे
एक्सेल साईज, एक साईज वाढून टाकली कारण Shrihan जरा जास्त करतो, त्याच्यामुळे साईजच वाढवून घेतली आम्ही.
Shrihan इतका शो करतोय ना बाबा, लगेच ते हे करतात.
कसा बघतोय पॅम्पर्स.
तू काय घेतले बाबू? कॅचेस. हा, किम किम आपले चांगले, ह्याच्यापेक्षा चांगली आपली किम आहे.
Shrihan काय घेतला पॅम्पर्स?
हा 1 2 3 4 किती आहेत माहिती? 4 आहेत. 4.
फोल घाली Shrihan, किती फोल?
Racing car, racing car 4.
6 6.
सामान घेतला आणि आलो आम्ही खेळणी बघायला, पण 200 रुपयाला 4 गाडी दिसतात. रेसिंग कार तुला घ्यायची? श्रीला आमच्या काय पाहिजे माहितीये का?
बाबूला घेऊया
टर्टल. दाखव टर्टल, कारण दीदीच्या घरामध्ये त्याला टर्टल आहे ना मोठा, तर हा म्हणतो टर्टल टर्टल. लाईटवाला आहे ना हा. श्री हा टर्टल
टर्टल घेऊया,
ते चाललंय टर्टल टर्टल. घ्यायचे टर्टल घ्यायच्या? तो झाला बिझी झाला आता.
घेऊया ना Shrihan? त्याला कार घेऊया, टर्टल नको. चल कार घेऊन जाऊया. तर फायनली शॉपिंग, शॉपिंग काय
Grocery Shopping नाही नाही करून 3500 रुपयाला चुना लावलाय. <laughs>
आता काय करणार?
संपले 7.5. पण सामान पण बघू केवढंच आले, पण जास्त कॉस्टली म्हणजे ते आमचे पॅम्पर्स 15 दिवसातून लागतात.
पॅम्पर्स, आम्हाला पॅम्पर्स. आणि आता साईज वाढली ना, मग किंमत पण वाढली.
ह्या वेळेस आमच्या एक्सेलचे आणि ना त्याला इतका पॅम्पर्स ना, त्याला कंटिन्यू जाम तो शू करतो, भरपूर पाणी कमी पितो पण शू भरपूर करतो, त्याच्यामुळे पॅम्पर्स राहू दे कसा, त्याच्यामुळे पॅम्पर्स जास्त. आणि हे बघा, ह्याची ट्रॉलीत न उतरून तो खेळायला लागलेला वरती. चल जायचं, घे ट्रॉली करतोय,
चल ढकल आपली ट्रॉली, जाऊया आपण. चल
चल ट्रॉली घे.
ए बाबूला काय पाहिजे? बाबूला काय पाहिजे? ये चल आता मग काय. पाऊस पण आला, गेला, ये गेला, पटकन ये. पाऊस पण आला, Shrihanला भूक पण लागले. Shrihan बोलतोय ज्यूस पाहिजे, ज्यूस पाहिजे. आणि मध्ये डुलकी पण मारलेली, झोप पण आलेली आहे Shrihanला. आणि आमच्या बाबूच्या ज्यूस आला, आमच्या बाबूच्या ज्यूस आला.
घे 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 घे, मी भिजली.
या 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 या. बाबू झाला खुश आमचा.
थांबा, मी भिजली. मी <laughs> डोर लावते, थांबा.
दे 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 माझ्याकडे दे, माझ्याकडे दे. अरे बाप रे, दे पटकन.
मग मला जागा द्या बसायला. आले बाबा आले.
बाबू काय पिणार आता? ज्यूस पिणार.
ज्यूस.
नाकवा अरे नाकवा नाकवा, ए, कशा दिसतो नाकवा? Shrihan, ए इकडे बघ, नाकवा बघ, नाकवा. ए नाकवा, ए नाकवा कशा दिसतो? अरे वा वा. ए नाकवा, नाकवा, हा स्माइल स्माइल स्माइल. अरे वा वा.